नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, माझे जे सगळे शेतीविषयक रोजचे व्हिडिओ असतात ते तर तुम्हा सर्वांना खूप आवडतच असतात. तर असंच माझे बाकीचे सगळे व्हिडिओ बघून आज एक दादा आपल्याला या ठिकाणी भेटायला आलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे मला त्यांच्याबद्दल खूप उत्सुकता आहे. या ठिकाणी आल्यानंतर मला कळालं की ते मराठी भाषेचे चांगले अभ्यासक आहेत. तर चला आपण सगळ्यात आधी त्यांचा परिचय घेऊया. नमस्कार दादा.
ताई नमस्ते.
तुमचा परिचय आपल्या मंडळींना द्या.
नमस्कार श्रोतो हो, सुप्रभात. पूजाताईंच्या या फार्म हाऊसवर त्यांच्या गाई गोट्याच्या जे काही आपल्याला शेतीच्या संदर्भातला त्यांचा काय तो एकूणच प्रवास आपण त्यांचा रील्सच्या माध्यमातून आपण बघितलेला आहे. मी मराठी विषयाचा जरी शिक्षक असलो, शाळेत जरी मी शिक्षक असलो तरी बाहेर मी समाज शिक्षक आहे. काही सामाजिक विषय घेऊन मी आपल्यासमोर आता येतोय. पूजाताईंना भेटण्यामागचा उद्देशच एवढा होता की ग्रामीण भागामध्ये राहूनसुद्धा शेतीबद्दलची आवड, शेतकरी नवरा नको ग माई, शेतकरी नवरा नको ग बाई अशी म्हणणारी आजची परिस्थिती, त्यांनी खरं तर त्या सगळ्या परिस्थितीला बाजूला ठेवून आवर्जून त्यांनी शेतकरी नवराही स्वीकारला, शेती स्वीकारली, गाई गोटा गुरं कोंबड्या शेळ्या आपलं कुटुंब ह्या सगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थित पद्धतीनं त्यांनी सांभाळलेल्या आहेत. आणि मग हे सगळं घेऊन त्या खूप उत्तम प्रकारची शेती पण करतायत आणि खरं तर एक समाजाला वेगळा आदर्श ते देत आहेत असं मला वाटतं. आणि म्हणून आपण आवर्जून त्यांना भेटायला पण आलो आणि आपल्या साहित्यप्रेमी मंडळाच्या वतीनं त्यांचा आपण आदरयुक्त सन्मान पण केलेला आहे. आणि तो करत असताना मला अतिशय मनापासून आनंद वाटलेला आहे की शेतकरी कुटुंबात जन्माला येऊन शेती करण्याचा जो हट्ट त्यांनी केला आहे आणि तो नुसता हट्ट नाही, तो त्यांनी तो यशस्वीरित्या पूर्ण पण केलेला आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. आता आपण आवर्जून त्यांना आपण या संदर्भात थोडं भेटणार आहे, आपण त्यांच्याशी आपण बोलणार पण आहे. खरं तर त्यांना एक फार मोठी मोलाची साथ मिळाली ती म्हणजे त्यांच्या पतिदेवांची.
मिस्टरांची.
भरतदादांनी त्यांना खूप मोठं सहकार्य या निमित्तानं केलं आहे. खरं तर आपण असं म्हणतो की एखाद्या यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं जसा स्त्रीचा हात असतो तसं इथं आपल्याला जाणवताना दिसतं की एका यशस्वी स्त्रीच्या पाठीमागं त्यांच्या नवऱ्याचा, पतीचा फार मोठं सहकार्य, फार मोठं पाठबळ त्यांना मिळालं आणि म्हणून आज पूजाताई खूप चांगल्या पद्धतीनं हे सगळं काम करत आहेत.
तसाच.
एका बाजूला त्या संसार प्रपंचही खूप चांगल्या पद्धतीनं करतायत आणि आपला उद्योग व्यवसायही त्या निष्ठेनं आणि अत्यंत प्रामाणिकपणानं करतायत.
अगदी बरोबर.
तर त्यांच्या या सगळ्या प्रयत्नाला एक पाठबळ मिळावं, त्यांना त्याचं एक प्रोत्साहन मिळावं, त्यांना शाबासकी मिळावी, त्यांना प्रेरणा मिळावी आणि त्यांचं कौतुक व्हावं, हा एक साधा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी खरं तर त्यांना भेटायला आलेलो आहे. आणि त्यांच्याशी थोडीशी बातचीत केल्यानंतर असं लक्षात आलं की आज आपण पाहतोय की समाजामध्ये ज्यावेळेला आपण वावरतो त्यावेळेला आपल्याला शेतकरी नवरा नकोच असतो. नोकरदार नवरा जरी आपल्याला पाहिजे असला तरी त्याच्याकडे 2 एकर 4 एकर जमीन पण पाहिजे असते आणि ती जमीन मात्र करायची तयारी नाही आहे त्या मुलीची, पण मात्र आईवडिलांच्या हट्टासाठी त्या शेती पण करायला किंवा शेती असायला पाहिजे याच्यात मात्र सूर मिसळताना दिसतात.
पाहिजे असते.
माझं असं प्रामाणिक मत आहे. ताईंना पण मी मगाशी बोलताना म्हटलं की ताई, शेती तर हवी आहे, मग आपलं निश्चित झालं पाहिजे की एकतर नोकरीवाला तरी पाहिजे किंवा एकतर शेतीवाला पाहिजे.
पण करायचं हां. आणि शेतीवाला पण पाहिजे. कसं आहे माहिती का दादा, आपल्या समाजामध्ये हा खूप मोठा म्हणजे सध्या चाललेली ही चर्चा आहे की तुम्हाला जावई पाहिजे किंवा मुलींना नवरा पाहिजे ना, तर तो एकतर नोकरीवाला पाहिजे आणि नोकरीवाला जरी असला तरी त्याला कमीत कमी 1 एकर, 2 एकर, 5 एकर असं शेती क्षेत्र पाहिजे.
हा,
बरं ठीक आहे, नोकरीवाला आहे, त्याला शेती पण आहे, पण मुलगी म्हणते मी शेतात जाणार नाही. मग बाई ग, तू जर शेतामध्ये जर जाणार नाही तर मग तुला शेती कशाला पाहिजे? तुझा नवरा नोकरी करतोय ना, आणि तू पण लग्न झाल्यानंतर नोकरीच करणार आहे, बरोबर आहे की नाही?